लाईव्ह मग बोला पूर्ण कर. चांगले 25 जण होते लाईव्ह, माहिती आहे.
तू थोडं पुढे का? कोण नाही.
गेलं पाहिजे घेऊन.
ते थोडे बरोबर या जाते ते बरोबर.
यस I करतो कोणतरी एक दिलं बरं लाईक. राहुल आलं होता.
आता ती मध्ये गेला का?
तो हिंदीमध्ये म्हणून राहिला, काय करू राहिल्या काकू? थांबा, इंग्लिश कमी लिहिले.
राहुल, हॅलो दादा, लाईव्ह चॅटमध्ये आल्याबद्दल तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा, कमेंट करा पटपट. राहुल दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. सयेश, क्या कर रही हो आंटी?
के नाही, बसेले अभी.
बैठे म्हणा. अभी आंटी को हिंदी आता नहीं है, अभी आंटी बैठ गए है. राहुल, आओ कुठून आहे? आम्ही
संभाजीनगरहून दादा.
संभाजीनगरवरून आहेत. राहुल दादा, संभाजीनगरवरून आहोत आम्ही. तुम्ही कुठून आहात कमेंट करा दादा. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद तुमचे. स्क्रीनला डबल टच करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. संजू समीर, हॅलो, स्वागत आहे दादा तुमचे. लाईव्हवर आल्याबद्दल स्वागत आहे तुमचे, मनापासून धन्यवाद. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा दादा. MSD gaming, hello hello, धन्यवाद. आमच्या लाईव्ह चॅटमध्ये आल्याबद्दल धन्यवाद दादा तुमचे.
स्क्रीनला डबल टच करा, लाईक करा.
मोहम्मद अजीम यांनी हॅलो म्हटले आहे. मोहम्मद अजीम यांनी हॅलो म्हटले आहे. धन्यवाद दादा तुमचे, लाईव्हमध्ये आल्याबद्दल स्वागत आहे तुमचे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. राहुल दादा, तुम्ही वाचा पटपट. वाचतोय दादा, पटपटच चालू आहेत. तुम्ही कुठून बोलतायत कमेंटमध्ये नक्की सांगा दादा. राहुल दादा, तुमचे गाव कोणते आहे? आमचे गाव वैजापूर आहे दादा. वैजापूरमध्ये रोटेगाव स्टेशन, रोटेगाव स्टेशनला असतो दादा, जीवनगंगामध्ये. तुम्ही कुठून बोलतायत राहुल दादा? कमेंट करा पटपट. चॅनलवर नवीन असेल राहुल दादा, सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. तुमचे कोणते गाव आहे राहुल दादा? राहुल दादा, तुमचे गाव कोणते आहे? कमेंट करून नक्की सांगा आम्हाला.
उक्कडगाव.
धन्यवाद दादा तुमचं.
वैजापूर तालुक्यातले उक्कडगाव का? हो दादा, तुमच्याच भागातले आहोत आम्ही.
हा.
तुमच्याच भागामधले आहेत दादा आम्ही, राहुल दादा.
तुमचा आमचा तालुका एकच आहे.
आमचे गाव वैजापूर आहे राहुल दादा. तुमचे गाव उक्कडगाव आहे ना? धन्यवाद आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. उक्कडगाव देवीचेच ना राहुल दादा? देवीचे उक्कडगाव. राहुल दादा, उक्कडगाव देवीचेच ना? हो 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 राहुल दादा, आमच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद राहुल दादा. नवीन असाल तर स्क्रीनला डबल टच करा, सबस्क्राईब करा. आश्विनी फार्मर आमचे हे यूट्यूबला चॅनल आहे राहुल दादा, आश्विनी फार्मर म्हणून.
हो का?
हो का? हो हो दादा हो. जेवण झाले का राहुल दादा तुमचे? राहुल दादा, जेवण झाले आहे का?
लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा पटापटा.
हो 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 राहुल दादा, उक्कडगाव जवळचेच आहेत आपण.
जेवण चालू आहे. धन्यवाद.
चालू आहे का जेवण? बर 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 बर, चालन राहुल दादा. आमचे अजून व्हायचे दादा. आमचा 10चा टायमिंग असतो राहुल दादा. 10 किंवा 10:30चा टायमिंग असतो राहुल दादा. अजून 6 जण कोणीतरी लाईव्ह वरती आहेत, कमेंट करा पटपट. आत्ताशी 5 लाईक झालेत, 50 लाईक करायचे आपल्याला. राहुल दादा, पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? राहुल दादा, आत्ता पाऊस चालू आहे का?
राहुल दादा, तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? कमेंट करा राहुल दादा. आता जस्ट चालू आहे का? हो का? आमच्याकडं तर आज उघाड आहे, बरं झालं. आमच्याकडं खूप पाऊस आहे राहुल दादा. आमच्याकडं तर फुल पाऊस आहे. धरणं अगदी फुल भरले आहेत. तुमच्याकडे? आमचे लाईव्ह वाले कुठे गेले काय माहित आज एवढे. 2 नंबरला लाईव्ह वरती कोणीतरी नवीन आहेत, कमेंट करा दादा. शंकर जगताप पाटील, जागरण गोंधळ यांनी हॅलो म्हटले आहे. धन्यवाद शंकर दादा, जागरण गोंधळ. तुमचे लाईव्ह वरती स्वागत आहे मनापासून. आमच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. शंकर दादा जगताप, कुठून बोलतात दादा तुम्ही? शंकर जगताप दादा, जेवण झालं का दादा तुमचे? शंकर दादा, चॅनलला नवीन असाल तर डबल टच करा स्क्रीनला. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. शंकर जगताप पाटील, जागरण गोंधळ, हॅलो. कुठून बोलतायत दादा? गाव कोणते आहे तुमचे शंकर दादा? शंकर दादा, कमेंट करून नक्की सांगा.
शंकर जगताप पाटील, जागरण गोंधळ, कसबखेडा. हो राहुल दादा, हे कसबखेड्याचे आहे बरं का राहुल दादा. हे जे आहेत ना, हे शंकर जगताप, हे दररोज आपल्या लाईव्हला असतात राहुल दादा. तर यांचं भारी जागरण असतं राहुल दादा. उक्कडगाव, तिळवणी, शिरसगाव, कोपरगाव या भागातील आहे शंकर दादा हे. राहुल दादा जे आहेत ना आपल्या लाईव्हला, तर हे उक्कडगावचे आहे, देवीचे उक्कडगाव. यांचे जागरण करतात हे शंकर पाटील जगताप, हे कसब खेड्याचे आहे. तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. राहुल दादा आहेत का लाईव्ह वरती? त्यांचं पण युट्यूबला चॅनल आहे, शंकर जगताप जागरण गोंधळ, युट्यूबवर त्यांचं चॅनल आहे राहुल दादा. आपल्या लाईव्हवर जे आहेत ना, त्यांनी शंकर जगताप या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन पडत जातील. शंकर जगताप जागरण गोंधळ या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या दादा सर्वांनी. आणि कार्यक्रम जर असेल तर त्यांचं यूट्यूबला चॅनल आहे, चॅनलवरती स्क्रीनवरती त्यांचा नंबर पण दिलेला आहे. सगळ्यात नंबर एक जागरण करतात हे शंकर जगताप कसब खेडा, सगळ्यात नंबर एक जागरण करतात हे. यांना एक वेळेस सुपारी द्या दादा. लाईव्हवर ते तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा, कमेंट करा पटपट पटपट. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. शंकर दादा, तुमचे जेवण झाले का? आपल्या लाईव्ह वरती अजून पण चार जण कोणीतरी नवीन आहेत. कमेंट करा दादा पटपट पटपट. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. अजून पण चार जण कोणीतरी आहेत, कमेंट करा दादा पटपट. शंकर जगताप पाटील, जागरण गोंधळ, तुमचे व्हिडिओ छान असतात, आम्ही नेहमी बघतोय. हो का दादा? आम्ही चॅनल बनवतोय. बाकी आहेत का आपल्या चॅनल वरती?
हा आहेत, चार जण कोणीतरी आहेत, ते पण ऐकतायत. आम्ही व्हिडिओ बनवतो शंकर दादा आणि यूट्यूबला सोडतो. आमचे फॅमिलीचे व्हिडिओ असतात दोघांचे.
शेतीविषयीच असतं आमचे, दुसरे नाही.
शेतीविषयी असतात आणि कुठं समजा एखाद्या देवाधर्माच्या ठिकाणी जरी गेलो आम्ही, तिथं पण व्हिडिओ बनवतो दादा आम्ही. हो, छान असतात शंकर दादा. आणि तुम्ही पण लाईव्हला याचा दररोज शंकर दादा. आणि तुमचं पण आम्ही चॅनल, आमच्या चॅनलवरती आम्ही जाहिरात करू, म्हणजे तुम्हाला पण भरपूर सपोर्ट असं देतील आणि तुमच्या जागरण गोंधळवाले सुद्धा आम्हाला देतील दादा. एकमेकांना सहकार्य करू दादा. शंकर दादा हे कसबखेडा, खुलताबाद तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, कसबखेडा या गावातील आहे. तर त्यांचं चॅनल आहे शंकर जगताप म्हणून जागरण गोंधळ. या चॅनलला नक्की भेट द्या, सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पडत जातील. अजून तीन जण कोणीतरी नवीन आहेत, चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा, पटपट कमेंट करा. आम्ही 2 मिनिटातच परत लाईव्ह वरती येत आहेत. 2च मिनिटं. शंकर जगताप पाटील, जागरण गोंधळ. हो, 2च मिनिटात आम्ही लाईव्ह वरती येत आहोत, 2च मिनिटात.
थोडे वेळ बंद करत आहोत.